नमस्कार मित्रांनो मित्रांनो झी मराठीवरील शिवा या मालिकेमध्ये आता मोठा बदल दिसणार आहे. मित्रांनो, या मालिकेमधील शिवा हिच्या लुकमध्ये आता पूर्णपणे बदल करण्यात येणार आहे. म्हणजेच आतापर्यंत आपल्याला हाफ हेअरकटवाली जी शिवा दिसत होती ती आता दिसणार नाहीये, तर आता तिचा लुक आपल्याला बदललेला दिसणार आहे. तसंच शिवाचा नवीन लुक कसा असणार आहे हे पाहूया. नुकतंच या मालिकेचा एक प्रोमो समोर आला आहे. त्यामध्ये आपण पाहू शकतो की सीताई शिवासाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवते. त्या हळदी कुंकवाला आलेल्या बायकांना सुरुवातीला सून म्हणून ओळख करून देते. शिवाची स्टाईल थोडी वेगळी आहे पण ती सर्वगुण संपन्न आहे असं सीताई सर्वांना सांगते. तेव्हा त्या महिला सीताईला वाकड्यात जात बोलतात की ती सर्वगुण संपन्न आहे तर मग केस का वाढवत नाही? स्त्रीचं खरं सौंदर्य तिच्या केसात असतं असं त्या महिला सीताईला म्हणतात. तेव्हा त्या महिलांचं बोलणं ऐकून शिवा देखील ठरवून टाकते की सर्वांची इच्छा आहे तर मी माझे केस वाढवणार आहे. त्यामुळेच आता शिवाने केस वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजेच आतापर्यंत जी हाफ हेअरकटवाली शिवा दिसत होती ती आता दिसणार नाहीये. मात्र शिवा तिचे केस वाढवणार आहे. बाकी सर्व स्टाईल आणि सर्व काही तशीच असणार आहे. तसंच केस वाढवल्यानंतर शिवाचा नवीन लुक हा असा दिसणार आहे.